आवडता खेळ हॉकी मराठी निबंध. हॉकी ही माझ्या रगरगात रुजलेली आवड हे खरे तर माझ्या जीवनाचे तत्वच आहे. भारताचा राष्ट्रीय खेळ म्हणून ओळखली जाणारी ही सांघिक क्रीडा केवळ खेळ नसून वेगाचा उत्सव, संघभावनेचे प्रतीक आणि रणनीतीचे शस्त्र आहे. पिचवरचा प्रत्येक धाव, पास, गोल हे जीवनाच्या धडाड्यांचे प्रतिबिंब आहे असे मला वाटते. हॉकीचे वैशिष्ट्य म्हणजे त्याचा अविश्वसनीय वेग आणि तात्कालिक निर्णय. वेगवान हॉकीची गती, वाघाची ताकद या म्हणीप्रमाणे खेळाडूंना अलीकडच्या क्षणी दिशा बदलवणे, वेग वाढवणे आणि संधी ओळखणे भाग पडते. स्टिकच्या साहाय्याने चेंडू नियंत्रित करणे, ड्रिबलिंग करणे आणि अचूक शॉट मारणे यातील कौशल्य हे खरोखरच हाताला हात लागलेला कस असतो. या खेळात उभ्या राहण्यासाठी चांगली शारीरिक तंदुरुस्ती आणि अविश्रांत सरावाची गरज असते. जो खेळे तोच जिंके हे येथे अक्षरशः खरे ठरते. भारताचे सोनेरी वारसा आणि हॉकीशी भारताचा नातेसंबंध रक्तातच रुजलेला आहे. ध्यानचंद सारखा हॉकी जादूगर ही प्रसिद्ध म्हण आपल्या सुवर्णकाळाची आठवण करून देते. एकोणीसशे अठ्ठावीस ते एकोणीसशे छप्पनपर्यंत भारताने ऑलिम्पिकमध्ये सलग सहा सुवर्ण पदके जिंकली. हा अजिंक्य विजयाचा इतिहास होता. सोनेरी तिकिटे कोसळणे. या काळात भारतीय संघाने गोल्फिंग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तंत्राचे जगाचे डोके गारावून सोडले. त्या काळातील खेळाडूंनी सिद्ध केले की खेळ हा मनाचा आवेग नसून कौशल्याचा ठसा असतो. काळाचा बदलला, खेळाचे स्वरूपही बदलले. जुने गेले, नवे आले असे होत नॅचरल गवताऐवजी आर्टिफिशियल टर्फवर खेळण्याची पद्धत सुरू झाली. यामुळे खेळ आणखी वेगवान झाला. बूटमधील अग्नी, हातातील स्टिक अशी शारीरिक तयारी आता गरजेची झाली. भारतासारख्या पारंपरिक सत्ताधाऱ्या देशांना नव्या शैलींशी सामंजस्य बसावासा लागत आहे. तरी हार न कबुललेली जिद्द दाखवत आपले संघ आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये पुन्हा उठवताना दिसतात आहेत. पुनरुत्थानाची कहाणी हे सत्य आहे. हॉकी हा खेळ संघाचे एकात्मता दर्शवणारा आरसा आहे. एक हॉकी स्टिक तोडणे सोपे, पण संपूर्ण बंडल नाही या म्हणीप्रमाणे येथे वैयक्तिक कौशल्यापेक्षा सामूहिक समन्वय अधिक महत्त्वाचा असतो. डिफेन्स, मिडफिल्डर आणि फॉरवर्ड यांच्यातील ताळमेळ, अचूक पासिंग आणि गोलासमोर एकत्र येण्याची तयारी यामुळेच एक गोल एक ध्यास साध्य होतो. संघातील प्रत्येक सदस्य हाडाचा खेळाडू असावा लागतो. त्यामुळेच या खेळातून एकमेकाविषयी विश्वास आणि जबाबदारी या मूल्यवान गुणांचे शिक्षण मिळते. हॉकी मला केवळ मैदानावरच नव्हे तर जीवनातही मार्गदर्शन करते. हॉकीचे डोके थंड हे तत्व मला संकटकाळात धैर्याने विचार करण्यास शिकवते. शेवटपर्यंत संघ सोडू नये याचे प्रत्यंतर अनेक वेळा पडलेल्या अंतिम सेकंदातील गोलामुळे मला आले आहे. पराभवापासून मिळणारी हर ही विजयाची पहिली पायरी ही दृष्टी या खेळाने माझ्या रुजवली. हॉकी हा केवळ माझा आवडता खेळ नसून माझ्या आत्म्याचा आवाज आहे. तो मला शिस्त, समर्पण आणि सहभागाचे महत्त्व शिकवतो. भारताच्या गौरवशाली परंपरेचा भाग असलेल्या या खेळाचे भवितव्य उज्ज्वल करण्याची जबाबदारी आपण सर्वांवर आहे. स्टिक हातात घेऊन पिचवर उतरणे म्हणजे स्वतःशी झगडण्याचे आव्हान असते. म्हणूनच माझे विश्वास नेहमी.
म्हणणे आहे. हॉकी हृदयात, भारत भारत डोळ्यात अशी ही राष्ट्रगौरवाची जिवंत ज्योत सदैव प्रज्वलित राहो. जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील, आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.